गणपती बाप्पा मोरया. आम्ही गेलतो ओझरला. ओझरच्या गणपतीचे दर्शन घेऊन एकदम छानपैकी ओझरच्या गणपतीचे आमचे दर्शन झाले. आज आहे संकष्टी चतुर्थी म्हणून हा व्हिडिओ अपलोड करीत आहे मी. हे आहेत आपले मूषक राजा मोदक खाताना. नंतर आम्ही कुकडी नदीवरती थोडासा फेरफटका मारला. खूप मोठा परिसर होता. माझा मुलगा व मिस्टर नदीची पाहणी करत होते. माझ्या मुलाला अजून नदीवरती टाईम वेळ घालवायचा होता म्हणून तो गाडीत रुसून बसला. आम्हाला लेण्याद्रीचा प्रवास करायचा होता म्हणून आम्ही तिथने लगेच निघालो. पण आप आमचे छोटे चिरंजीव रुसून बसले. नंतर आम्ही ओझर ते लेण्याद्रीचा प्रवास चालू केला.
समोर दिसतं ना गुहा, ते वर बघ की मध्ये कर त्याच्यामध्ये वर चढा ना.
ओझरवरनं जुन्नरमध्ये येऊन मग लेण्याद्रीकडे गेलो.
आणि मग तिकडे
नंतर आम्ही लेण्याद्रीच्या जवळ आलतो. गिरिजात्मक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी
पाय पाय जायला
जवळ गेले एकदम.
एकदम जवळ लेण्यांपाशी येऊन पोहोचलो.
मग तिथं जायला, वरती जायला पैसे लागतील का?
पाय लागतात पाय.
मग मला तिथं जायचं.
गाडी पार्किंगला लावून तिथने फोटोशूट केले. लांबून खूप छान लेण्या दिसत होत्या. हिरवेगार असे वातावरण झालेले होते. नंतर आम्ही वरती जाण्यासाठी पायी प्रवास चालू केला. पुढे गेल्यावरती थोडेसे थकल्यासारखे झाले, पण गणपती बाप्पांचे नाव घेतल्यावर अंगामध्ये ताकद येत होती. जसजसे वरती जात होतो आम्ही तसतसे आम्हाला प्रोत्साहन येत होते. वरनं खूप छान नजारा दिसत होता खालच्या परिसराचा. मी गणपती बाप्पांसाठी फुलांचा हार व दुर्वा प्रसाद घेतला होता. ते माकडांनी माझ्या हातातनं कॅरीबॅग हिसकून पळून गेले. माकडांची तर मजाच मजा. चिंचगोळ्याचा आस्वाद लोक लोकांनी खाऊ टाकलेला त्यांना. इकडे माकडांचे खेळणे चालू होते.
बाटली ओके, बाटली घेतली त्यांनी, बाटलीच घेतली हातातली.
नंतर आम्ही लेणीमध्ये पोहोचले. गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. खूप मस्त डोंगरात कोरीव अशी लेणी होती. हे पहा आपले गणपती बाप्पा, गिरिजात्मज गणपती बाप्पा मोरया. आम्ही गेलतो त्यानंतर तिथे आरती चालू झाली.
आमचे खूप छान दर्शन झाले. मग आसपासचा परिसर आम्ही पाहिला व पुढच्या प्रवासाला लागलो. आज संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या इच्छा आकांक्षा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा माझा व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.